तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता पहा किती ऊन व्हायले एकसारखं आणि आता इतकी वांद्याच आहे ना आले ना आमच्या इथे. आता तरी दोन तीन वाजले असं आणि इतके उन्हाचे बसेल होते ते. तर इकडं आले ते घराकडे येले पहा, हाळावर पाणी पित होते तेव्हा. तर आता घरी आले तर मी त्याला थोड्या भाकरी टाकल्या होत्या. तर आता पहा किती भारी खाऊ राहिले ते ना. आता इतकं ऊन व्हायले ना, एकसारखं ऊन व्हायले. तर चला तुम्हाला दाखवते मी इटीशी जवळ घर म्हणजे घरी येलेली किती आता. तर हे पहा एक तलगी असं वाट्यावर बसले. हे बघ कशी बसले मस्त पैकी ते. आणि ते तिकडे ते एक खाऊ राहिलं तिकडे, काय वांग खाऊ राहिलं का काय काय माहिती ते. ते एक हांड्या बसेच बसलं. आणि हे पाय बाकीची ती बसली आता. तर आता पाहता इथं किती भारी खाणं चालू आहे. तर ते चाललं पळून नाही आता पाणी प्यायला चाललं असेल ते, कारण की ते इथे हाळ आहे ना, तर हाळाकडे जाते ते पाणी प्यायला. तर आता हे समजे बसले ते पोळ्या खात. तर इतके उन्हाचे येल होते ते कवाचे तिकडं. तर बाहेर पाहिलं म्या ना, तर येल होते ते. तर मला वाटलं दोन तीन चपात्या टाका द्यायला. तर ते ना पाहिलं काय काय मी ते चपात्या ना ते लगे डायरेक्ट घरी शिवून गेले आता. तर आता चालूच आहे चपात्या खाणं. तर पहा किती भारी बसेल आहे. आणि आता ऊन तर इतकं मरणाचं लागू राहिलं ना, एकसारखं ऊन लागू राहिलं. आता त्याला बी खायला काहीच राहील नाही, कारण की आता उन्हाळा आहे ना. तर ते पाणी पाहू राहिलं बाटलीमध्ये, पण मग घमिल्यात की पाणी आहे नाही वाटतं, कारण की पोरांना सांडवलं असेल त्याच्यामधलं पाणी. तर ते पाणी पाहत होतं, बिसलेरी बिसलेरी बी पडेल ती तशीच, पण मग पाणी नाही त्याच्यामध्ये. आता त्याला खायला बी काहीच वरेल नाही इतकं. आता इतकं ऊन आहे आणि उन्हाचं बी आता काय थोडाफार झाडाला पाला शेले फक्त. तर आता खाऊ राहिले ते बसून बिचारी मस्त पैकी. तिकडे बसले होते ते, मला वाटलंच नव्हतं इकडे येईन म्हणून सनी, कारण की तिकडं झाड आहे ना मोठं, तर मग झाडापाशी बसले होते ते मस्त आरामशीर. तर त्यांनी ते चपात्या पाहिल्या ना, ते पुरेच्या पुरे घरी पळून आले आणि ती बसले येऊन सनी एका दमात. तर मग इथेच टाकून द्यायला मग चपात्या, म्हणलं तिकडे कुठे येऊन येत बसा, इथेच द्या टाकून यायला. तर आता बघ किती जण आहे ते, सात आठ जण आहे लगे. ते एक बाजी खाली बी जाऊन बसलं. ते पाणी पाहू राहिले वाटतं, तर पाणी काही आहे नाही, वा- ते गमिल्यात पाणी नाही. त्या हंड्यामध्ये पाणी भरेल आहे, पण मग काय झालं त्याच्यामध्ये आता वताला गेलं तर ते पळून जाईन. आता चांगले खाऊ राहिले ते बिचारे. तर जाऊ द्या, हाळामध्ये हाळ भरेल तसं बितायचं खाणं झालं ना, त्या हाळाकडे जाऊन पाणी पिऊन घेतील.
तर एक गेलं पळून सनी. आता ऊन तर एकसारखं मरणाचं ऊन लागू राहिलं आपल्याला, घराच्या बाहेर निघायला सुद्धा जीवावर येऊ राहिलं. आणि ते तिथे बसेल होती मस्त झाडाखाली. चालले ते एक एक करून सनी तिकडे झाडाखाली बसायला चालले असून ते. मग भांडणं करू राहिले ते. कारण की त्याच्यामध्ये काय झालं, काही चपात्या होत्या आणि काही बाजरीच्या बी भाकरी होत्या, तर दोन्ही मिळून होतं ते. तर ते बाजरीची भाकरी आता दम्मा दम्मानं खाऊ राहिले. चपात्या असल्या ना पटापट खाऊन घेत्या. तर बाजरीच्या भाकरी वाळायला असल्या का मग थोडा टाईम लागतो ना खायला. तर मग आता ते दम्मानं खाऊ राहिले. ते बाकीचे गेले चालले आता, काही गेले काही बसले. तर आता त्याला बी काहीच राहील नाही वावरामध्ये खायला, थोडंफार असलं की मका गिक्का पा आता हिवाळ्यामध्ये राहतं खायला थोडंफार. पण मग आता काय व्हायली, आता वावरं बी पुरे रिकामे व्हायले ना, तर आता काहीच खायला बी नाही द्यायला. इतकं उन्हाचं न पुन्हा खायला बी काहीच नाही आता. कारण की थोड्याफार मक्का गिक्का राहते मग तर खाते ते. ते पाठी पाणी पिऊ राहिलं. तर पिता येतं की नाही काय माहिती त्याला आता. अर हांडा काना करून टाकतो का काय करून बिचारा. आता पाणी बी नाही त्याच्यामध्ये, थोडंसं खाय वाटतं काय काय माहिती. गोताला गेले असते मी पण मग ते पळून जाईन पुन्हा. तर कोणाला कोहत नाही भेव वाटतच ना मग आता. तर ते पण त्या हाळाकडे गेला, आता त्या हाळावर पिऊ राहिला ते एक. तर ते पाहू राहिलं, एक पाहू राहिलं, पण मग काय होऊ राहिलं त्याला प्यायला जमून नाही राहिलं. त्या हांडा काना व्हायचं भेव वाटू राहिलं आणि ते ढुकलं का असं वाटतं ना, भेव वाटतं.
तर ह्यो पाय तिकून आला, तिकडे जायला होते कावाचं. आणि आता काय झालं, ते तिकून सनी आलं पुन्हा डबल कावाचं जायला होतं, ते भाकरी घेऊन जायला होतं बरं तिकडे खायला. तर ते ना काय केलं, तिकडे गेलं, ते एकलंच गेलं, त्याला वाटलं हे बी येतील, पण मग हे काय झालं, हे इकडेच खात बसले. तर मग ते काही गेले नाही, त्याला वाटलं चला आता मग हे बी आलं त्याच्याकडे सोबती. आता ते समजे एकटी आहे, सात आठ जण आहे ते, तर मग एकटी हिंडू राहिले पट पुरेचे पुरे. तर ते पाणी प्या करता एकसारखे तैमई करू राहिले, पाणी प्या करता एकसारखे तैमई करू राहिले. पण काय करा आता, तिथे पाणी बी जाऊन टाकायचं म्हणलं ना तर ते पळून जातील, ते खाऊ राहिले ते एक अर्ध, ते बी पळून जाईन ना, मग काही उपयोग नाही होणार पाणी टाकून. आता जाऊ दे, ते बघ कसं पाणी पाहू राहिलं, ते हंड्यामध्ये पाणी आहे, पण मग काय होऊ राहिलं, ते टाकायला जायला ते ते हंडा पाहू राहिला ते, पण मग काय झालं आता टाकायला कधी गेले मी तर ते पळूनच जाईन मग. आणि त्याला प्यायला द्यायला पाहिजे ना पाडून सनी हंडा. ते पाणी बी टाकलं त्यानं पाडून सनी, मला वाटलं पिन म्हणलं कसं का होत नाही, पण मग काय झालं, हंडा बी तिकून काढायला आला वाटायचं. ते पण ते बाटलीमध्ये बी त्याला माहिती राहतं काय खाणू पाणी राहतं म्हणून ती बाटली बी जांभळू राहिले एकसारखं. पाणी कधी टाकायला गेलं ना ते जातील पळून, ते पण ते कसं पाडून टाकू राहिलं.